आषाढ महिना सुरू झाला की आखाड तळलाच पाहिजे आणि आज आपण आखाड तळणार आहोत आणि त्याच्यामध्ये तिखट पुऱ्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक थोडंसं वाटण वाटून घ्यायचं. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, धने, बडीशेप, ओवा, जिरे, लसणाच्या पाकळ्या घालून हे वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. पाणी न घालताच वाटण वाटून घ्यायचं. यानंतर एका भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेते. याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. हळद, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक वाटून घेतलेलं वाटण, लाल मिरची पावडर घालून मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे तेलाचं मोहन घालायचं आणि ते सुद्धा या पिठाला चोळून घ्यायचं आहे. मोहन पिठाला चोळून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि याची छान अशी कणिक मळून घ्यायची. ही कणिक मळून घेताना थोडीशी घट्टसर मळून घ्यायची. कणिक मळल्यानंतर थोडंसं तेल लावायचं आणि कणिक पुन्हा एकदा मळून घ्यायची. झाकण ठेवून थोडा वेळ भिजत ठेवायचे. कणिक भिजल्यानंतर पुन्हा एकदा मळून घ्यायची. त्याचा एक गोळा घ्यायचा आणि पोळपाटवरती छान अशी चपाती लाटून घ्यायची. थोडंसं तेल लावून लाटून घ्यायची. इथे मी चपाती लाटून घेतले. आता याच्या साहाय्याने मी या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गोळ्या करून सुद्धा पुऱ्या बनवू शकता. आता याची कडेची बाजू काढून आता ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ लाटून घ्यायचे नाहीत, मिडियम अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पुऱ्या घालायच्या आणि त्या तळून घ्यायच्या. छान लालसर अशा होसपर्यंत, कडक अशा होसपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडली तर घरी एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.